तर आज Yavatmal-Washim मतदारसंघामध्ये मतदान पार पडते आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. काय नेमकी वाशिममधली सगळी परिस्थिती आहे जाणून घेतलेली आहे. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळ यांनी.
मी आहे वाशिम यवतमाळ या लोकसभा मतदारसंघातील या वाशिम येथील मतदान केंद्रावर आपण बघू शकतो संपूर्ण अशी तयारी झालेली आहे. प्रशासनाच्या वतीने सुद्धा प्रत्येक ठिकाणी चोख बंदोबस्त इथं लावण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यात जवळपास एकूण 1076 मतदान केंद्र आहे, तर जिल्ह्यात एकूण 9,79,237 मतदार हे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. जवळपास 1760 पोलीस कर्मचारी तसेच 1150 होमगार्ड्स यासह CIFC 1 आणि SRPचे एक तुकडीचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे एकंदरीतच या 17 लोकसभा उमेदवारांचं त्यांचं आज भाग्य बंद होणार आहे. त्यामुळं निश्चितच याचा निर्णय जो आहे तो 4 जूनला लागणार आहे. Ganesh Mole, Zee Media, Washim.